नमस्कार मित्रांनो, किसा हास? आशा करता की तुम्ही बेसूज हवास आणि बेसूज राहायला पाहिजे. मा सुद्धा मस्त हा. मा नरेश जाधव, तुम्ही हेरा हा ज्योती नरेश कातकरी कॉमेडी चॅनल. आज मा तुम्हासाठी एक नवीन व्हिडिओ ली आलेला हा. नवीन व्हिडिओ इसा बनवता हा की आता पावसाळा चालू हिलेला आणि पावसाळा चालू हिल्या कारणाने जी ती आपापले परसबागमा काय वाळका असू दे, गंजावले असू दे किंवा मिरची किंवा भेंडी किंवा अजून काय वांगी वगैरे, तर इसा आपण बियाणा लावू. त्याचप्रमाणे आज मा तुम्हाला हेच दाखवणार हा की जर का कोणापा बियाणा नाही हवा तर तुम्ही तालुका कृषी अधिकारी पा जा, जो का तुम्हाला तालुका हवा तट तट तुम्हाला फुकट एकदम शेतकऱ्याला बियाणा उपलब्ध मिळेल. त्यामा हेरा वेगवेगळ्या प्रकारना बियाणा राहील, चवळी राहतील किंवा मूग राहतील किंवा तुरी असतील, त्याचप्रमाणे दुधेना बी वगैरे असेल, कोहळी असतील, वाळकी, अजून काही भेंडी वगैरे असणार आहात. तर तिसाच आम्ही आज तालुका कृषी अधिकारी म्हसळा कृषी खात्यातून आम्ही बियाणा आणलेला हा. बियाणा आम्ही आणीहीन प्रत्येक आदिवासी वाडीवर, म्हणजे ज्या काही आदिवासी वाडे आहात त्याला आम्ही दोन दोन तीन तीन पॅकेटं वाटलेला आहात आणि आम्ही सुद्धा आमने वाडीसाठी थोडासा आणलेला आहा, तर ती सुद्धा आम्ही आज आमने वाडीमा वाटलेला आहा. आता मा ये हेरा, ये आमनी परसबाग आहा. ये परसबागमा मा बियाणा लागवड करणार आहा. त्या पहिले जी महाबीजना पॅकेट आहा ते पॅकेटामा काय काय प्रकारना बियाणा आहात तीच आपण आता हेरणार आहोत. तर एक तर तुरीना जी बियाणा आलेला हा ती तर अलगच पॅकेट आहा आणि महाबीजना पॅकेट आहा. तर ते महाबीजने पॅकेटामा त्याने आगा हा की सात आठ क्वालिटीना, म्हणजे सात आठ वरायटीना त्यामध्ये बियाणा राहणार आहात. तर त्या सात आठ प्रकारना ज्या बियाणा आहात त्या आता आपण हेरूया कना कना बियाणा आहात त्या. जर का तुम्ही चॅनलवर नवीन हवास तर तुम्ही चॅनल सबस्क्राईब करी ठेवा आणि यो व्हिडिओ पूर्ण हेरूला तुम्ही अजिबात विसरसाल नको. ये रा पॅकेट महाबीज, दिसा काय त्यावर नाव महाबीज. महामंडळाचं महाबीज. यामा हा तुरी, तर तुरीना पॅकेट अजून आम्ही फोडेल नाही, ते वाटोला बाकी हा, पण महाबीजना पॅकेट आम्ही वाटलेला आहात. आता महाबीजने पॅकेटामा काय काय बियाणं आहात, कोडे प्रकारना ते आपण हेरणार आहोत. बूट एकदम चांगला, कडे कापायची वगैरे जातील, थोडासा दूरच धरता ऐसा. आता किसा म्हावरां कापूला सवय आहे मला, म्हणून येरा किसा धरातो. <laughs> पिशवी इशी कापी तर यावटून तुम्ही समजी जा मा कोडा म्हावरा कापावा तो. <laughs> इकडून घेऊया. आता ये रा, या रवडे प्रकारना बियाणा आहात. हा, आता एक एक आपण मापून. ही कसना बियाणा हा? ही कसना मुळा का काय?
पालक.
पालक हा, ही पालक हा, ही पालक. ही कसना हा? काय रे सांगते, तीळ आहात का काय? काय जून मला नाही माहिती. <laughs> आणि हे राजमा, राजमा हा, हे राजमा, हे घेवडा, हे घेवडाने आहात, हे चवळी आहात, ही मेथी ना, ही मेथी, या वांगाना बुयात, हे वांगा, हे दोधी आणि हे भेंड.
राजमा. राजमा.
तर एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, नऊ प्रकारना बियाणा हा. इकडे दाखव, नऊ प्रकारना बियाणा हा. त्याचप्रमाणे या तुरी इसा 10 प्रकारना बियाणा. तर चला <laughs> आता बियाणा वेगवेगळ्या ठिकाणी लावता. मग आता तुम्ही आगसाली बियाणा मग आता लावता आणि लगेच आम्हाला त्याला काय वाळका हेना काय कोहळा हेना त्या दाखवते तिसा नाही. जेव्हा त्या मोठला येतील तद्वांस तुम्ही आका मला की दाखव रे बाबा, त्या तू बियाणा लावला त्याला कोडा वाळका हेनान, कोडा दुधी हेनात, कोडा घेवडा हेनात, ते नंतर आम्हाला कमेंट करी कळवा. तर आता मग या सगळा लावील येता हा. त्याने अगोदर सगळ्यात पहिले आम्हा काय काय अगोदर लावलेला आहात त्या मग तुम्हाला दाखवता हा. आणि जो काय मी तुम्हाला पेरूना व्हिडिओ बनवेल ना, आजोबाचे पेरू चोर, तर ही पेरूना झाडा येरा, ही झाडा हा ती नगबरसा झाडा हा, पण त्याला पेरू हेरसाल किसलं ते एक एक ये मोठलं. तर चला बाकीना तोपर्यंत आपण हेरू. तर मग काय या काय लावणार हा त्याने काय तुम्हाला व्हिडिओ नाही दाखवा, पण बाकीना आपण दाखवतो तुम्हाला. ही पपया त्याला आता हेना वर आणि अगोदर हिणला ते आम्ही खादान छाप काडी काडी. इकडं पण बियाणं पेरेल थोडासा, पण ते खादा कुकडानी. ही लिंबूना झाड हा, या कोहळी हात हेरा. आणि कोहळीसाठी हेरा किसा मांडव करा यो हेरा. जर का इसा मांडव तुम्ही नाही करावा आणि तुमने तट कोहळी लावलेल्या हव्यात तर इसा मांडव करा, कारण नंतर जेव्हा का मोठला कोहळा येतील तर त्या मांडवावर राहतील ना, इसा टांगायची टांगायची, नाही तर भुईवर राहतील आणि भुईवर राहणार का मग घुशी खाय टाकत. त्यापेक्षा इसा मांडव करूला आणि ते मांडवावर वर ते ताना चढवूला. हेरा ये ताना इसा चढवलेला. त्याने नंतर या चवळी पण अट आहात, भेंडी आहात, ही कढीपत्ताना झाड हा.
ही कोरफड हा, ॲलोवेरा. अटे या वांगेना बियाणा गेल्या वर्षी जे आम्हाला बियाणं मिळेल त्यातल्या या वांगी आहात आणि त्या वांगी एकदम चांगल्या प्रकारे आता जोर धरलेला हा. काही वांगा आम्ही खादान, आता त्यांना दुसरा जन्म येणार ऐसा समजा. तर याट चिकोना झाड हा, या अट केळे आहात, याट सीताफळना झाड लावलेला हा. नंतर याट जांबुनीना झाड लावलेला हा, ही जांबून हा. आणि केळीला पण येरा बारकलं बारकलं कोंब किसा फुटत चालना हात, मधी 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 फाटा. आणि या मिरच्या हेरा, या मिरच्या, या ज्या मिरची आहात या पण गेल्या वर्षी नाही आहात. आम्ही गेल्या वर्षी पण भरपूर मिरच्या खातात, काही मिरची मरी ग्यात, पण हे डांबा जगनात, हे डांबा जगनात ते आता चांगला हेलेला आहात. त्याने नंतर यो कट पेरू हा, यो पेरू हा तो गावठी हा, पण तो जो पेरू हा त्याला मात्र चांगला मोठलं पेरू हेत. आणि त्यांनाच तो मी एक व्हिडिओ मागला जो व्हिडिओ बनवेल तो तेच पेरूला पेरू म्हणलं त्यांना बनवेल. आता परत त्याला बारकल्या बारकल्या कळ्या हेत चालण्यात, तर या वर्षीसुद्धा परत चांगला मोठलं मोठलं पेरू येतील. आता कळ्या रमा दाखवता. पहिली गोष्ट म्हणजे यो पेरू बारीक हा आणि त्याला मोठलं पेरू आहे, त्यांना कारण इसा हा की मी यानी छाटणी केलेली हा. छाटणी यानेसाठी करी तो इसा भुईतल्या भुईत पसरला पाहिजे आणि त्याला जास्तीत जास्त फांद्या फुटल्या पाहिजे. जास्तीत जास्त फांद्या फुटण्यात तर मग त्याला चांगला आणि जास्त फळ बाजणार हा. तुम्हाला आता मग दाखवता येणार छाटण्या कशा केलेल्या आहात यारा. आता यो जो भाग होता यो मी अटना कापी काढलेला हा, तोडी टाका यो भाग, म्हणजे त्याला अट एक कोंब फुटना, यो बाजूला एक कोंब फुटना. त्याचप्रमाणे योरा यो अटना भाग मी कापी काढलेला हा, योरा योरा यो भाग कापी काढलेला हा. मग त्याला या दोन फांद्या फुटण्यात, ही एक आणि ही बाजूनी एक. त्याचप्रमाणे इकडे सगळीकडे मी तिसाच करा, मधला जो बोका शेंडा उडवा तिसा त्याला बाजूला यो एक, यो बाजूने एक, इसा दोन फांद्या फुटण्यात. सेम सगळीकडे सेम केलेला येरा. यो अटना मी मधला भाग कापा हा, मग त्याला एक फांदी फुटणी, एक बाजूनी फांदी फुटणी. सेम अट पण तिसाच करा, यो कापी काढा, इशा बाजूबाजूला फांद्या फुटत. अटना पण योरा मी मधला कापी काढलेला योरा योरा, मग त्याला दोन फांद्या फुटण्यात, एक आणि एक बाजूनी दोन. तर सेम मी सगळीकडे तिसाच केलेला हा. आणि आता हेरा तुम्ही त्याला नवीन नवीन पालवी फुटत चालली. आता ही जी नवीन पालवी फुटणी तर त्याला जास्त पेरू येण्याची शक्यता. आता मग तुम्हाला कळ्या दाखवता यारा, कळ्या हिन्यात हेरा, ही एक आणि ही एक, दोन हिन्यात. त्याचप्रमाणे हेरा अट पण एक हे कळी बारीकशी म्हणजे फुलं येतील हेरा, ही अट पण एक हे, म्हणजे आता त्या बाजत चालण्यात हेरा, ही अट पण एक हिनी.
नाही का? त्याचप्रमाणे यार आठ तर चार हिने हात कळ्या. काय वा, आण्या शाळेतून? मजा तुमनी मग. शाळा शिका, शाळा शिका. शाळा शिकसाल तर टिकसाल, नाही तर नाही. हा, नाही तर मग भांडाच घसाल, चूल आणि मूल आणि भाकऱ्याच भुजत रसाल. त्यापेक्षा शिका, संघटित व्हा आणि स्वतःने जीवावर उभ्या राहा. चला तर मग मित्र, तुम्हाला पुन्हा एकदा मग परत आखता हा, जर का तुम्हाला बियाणं मिळणावा नाही तर तुम्ही कृषी खात्याला जा तालुक्याला, आणि तटे कृषी खात्याला जाईन तुम्ही ही महाबीजना बियाणा ती अगदी फुकट, मोफत, फ्रीमा तुम्ही ती लेऊ शकत आहात. तर ज्यांनी नाही लिदावा त्यांनी पटापट जा आणि बियाणा ल्या, कारण पावसाळा आताच चालू हिना. नंतर एकदा का यो पाण्याना टाईम निघी ग्या तर मग नंतर लावीन काहीच फायदा येणार नाही हा. ठीक आहे, तर चला मित्रांनो, बाय बाय, मिळूया आपण मोहरले व्हिडिओमा.